वाजता फायनली मेल आला मला की आता तुम्ही यूट्यूबचे पार्टनर आहात आणि तुमचं चॅनल जे आहे तर ते फुल्ली आता मोनोटाईज. पाच पाच मिनिटाला सुद्धा फोन चेक करत होते की काही मेल आलेला आहे की नाही, कारण ट्वेंटी दुखलं का ग? थोडं पण नाही दुखलं. आणि हे आहे सकाळचं दृश्य. त्रिशा झोपलेली आहे आणि पिल्लू मात्र सहालाच उठून बसले. Shri, good morning. Good morning. स्कूलला जायचंय ना? नाही, डोस घ्यायचाय मग आपल्याला आज डोस, इंजेक्शन घ्यायचंय पायावर. एक नाही दोन घ्यायचे, दोन. स्कूलला नाही जायचं ना, मग डोस घ्यायचा आज. काय रे, काय दे इकडे माझ्याकडे, दे दे माझ्याकडे, मी लावते. अरे मी लावून देते, माझ्या हातात तर दे. हा ठीक आहे, ऑन. तर आज ठरल्याप्रमाणे जायचं होतं त्रिशाला डोस देण्यासाठी. त्रिशा आता पाच वर्षाची झालेली आहे आणि पाच वर्षानंतरचा एक डोस असतो जो की पाचवा बड्डे झाल्यानंतर एक महिन्याने देतात. तर तोच डोस देण्यासाठी आज जायचं होतं. त्यामुळे सगळी कामं जी आहेत ती पटापट करून घेतली, कारण उद्या संडे आहे आणि आज आहे आपली दहीहंडी. सो त्यामुळे मग तिची आजची सुट्टी आणि उद्याची सुट्टी, तो स्कूल बुडायला नको. सो त्यामुळे आज सकाळी लवकर डोस घेणार आहे, कारण डोस घेतल्यानंतर ताप येतो आणि मग ताप आल्यानंतर स्कूल बुडणार. सो आणि आता जर सलग दोन तीन सुट्ट्या आल्या त्यामुळे म्हटलं की आजच डोस जे आहे तर तो घेऊयात. त्यामुळे सगळी कामं जी आहेत ती पटापट आवरून घेतले आणि आता आम्ही निघालेलो आहोत तिला डोस देण्यासाठी. सहसा काय होतं माहिती आहे का, जेव्हा तिला डोस द्यायचा असतो ना तर ती दोन दिवस आधी खूप नाटकं करते, तिला डोस घ्यायचा नसतो. आणि आज काय माहिती तिचा मूड कसा तिने चेंज केला की डोस घ्यायला ती स्वतः एक्सायटेड आहे की मला आज डोस घ्यायचा आहे. आणि पिल्लू बघा, जो जेव्हापासून त्याला चालायला येत आहे ना तर त्याला एकट्याला पायऱ्या चढायच्या पण असतात आणि उतरायच्या पण असतात. बरं चला, आता आम्ही निघालेलो आहोत डोस देण्यासाठी.
आणि I P.
मग पुढच्या महिन्यात देणार ना? हे आताच मग एम आर फक्त करून काहीच नाही. तारीख टाकू का?
फक्त एम आर नाही, काय नाही, ती हुशार.
त्याच्या हात पॅक दा. हा टाक.
मी फक्त नॉर्मल इंजेक्शन देणार आहे. शाळेत जाते तू बाळा? कोणत्या शाळेत झालं हे बघ, कोणत्या शाळेत जाते?
झालं. लय हुशार आहे हो तुमची पोरगी.
मग
बाय बाय बाय, लय स्ट्रॉंग झाली पण काढून न घेतली.
कोणत्या शाळेत?
हे मागच्या वेळेस पाच जण धरायला होतो आम्ही एका पोरीला.
रविशंकर.
बाय बाय बाय, पाच जण.
अरे वा. आता इथं आहे ना इंजेक्शन दिलंय, जर दुखायला लागलं तर मम्मीला सांगायचं का दुखतं म्हणून, आणि बर्फ लावायचा.
ती पोरगी रोडनीच पळायची.
ह्या ह्या पॅन्टीच्या वरूनच लावायचा, असं वाटणी किंवा प्लास्टिक पिशवीत बर्फ घ्यायचा आणि तो तुझ्या हातानेच लावून द्यायचा. हा लावता येतं ना?
हो, मागच्या वेळेस अशीच पोरगी होती, ती सारा रोडनी पळायची.
हा? हे बघ, असं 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 लावा.
त्याच्या मागं.
दुखलं का ग? थोडं पण नाही दुखलं? स्ट्रॉंग झाली ना तू? आम्ही जस्ट डोस देऊन आलो आणि डोसला जाते वेळेस खरंच टेन्शन आलं होतं की त्रिशा आता खूप रडल किंवा मग ती इंजेक्शन घेणार नाही, कारण प्रत्येक वेळी डोस घेताना ती घरून जाते वेळेस ते इंटरेस्टिंग असते, पण तिथं गेल्यानंतर ती हॉस्पिटलमधून चक्क पळून जाते. आणि आज तिने म्हणजे एकदम फ्रीली त्या मॅडमसमोर बसली, स्वतः इंजेक्शन घेतलं आणि इतकंसं सुद्धा तिच्या डोळ्याला पाणी आलं नाही. अक्षरशः माझ्या डोळ्याला पाणी आलं ते पाहून, पण तिच्या डोळ्याला थोडं पण पाहू म्हणजे पाणी आलं नाही. खूप स्ट्रॉंग झाली आहे ती, हा ना त्रिशा? तर चला मग आज ना मला तुमच्यासोबत भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी करायच्या आहेत, कारण त्याच्या मागचं कारण पण खूप स्पेशल आहे. ते म्हणजे असं, जरा वेट करा सांगतेच. तर चतुर्थीचा दिवस होता आणि सकाळी मी तयार झाले मंदिरात जाण्यासाठी, कारण अंगारकी चतुर्थी होती आणि त्या दिवशीपासून जे आहे तर चतुर्थीचे उपवास आपण कंटिन्यू करू शकतो. आणि जेव्हा मी प्रेग्नंट होते तर तेव्हा माझे चतुर्थीचे उपवास जे आहेत तर ते एट मंथ्समध्ये तुटले, म्हणजे त्याच्यानंतर मी काही धरलेच नाही. तर म्हटलं त्यानंतर जी मोठी चतुर्थी येईल त्यानंतर आपण धरूयात. तर मग अंगारकी चतुर्थीचा दिवस होता, सकाळी छान अशी तयार झाले, म्हटलं आता मंदिरात जाऊयात, देवाचं दर्शन घेऊयात. देवाचं दर्शन घेतलं छान, दर्शन पण आमचं छान झालं. त्यानंतर घरी आले आणि साडेबारा वाजता जे आहे तर वाय टी स्टुडिओचं जे आहे तर ते अपडेट येत असतं. तर मग अपडेट चेक करण्यासाठीच फोन हातात घेतला आणि पाहिलं तर मला असं समजलं की माझं चॅनल जे आहे तर ते मोनेटायझेशनसाठी रेडी आहे. आणि तेव्हा मी एक दिवस ब्रेक घेतला की म्हटलं नको आत्ताच कुणाला सांगायला नको आहे, कारण जी मोनेटायझेशनची जी प्रोसेस असते ना तर ती खूप मोठी असते. तीन स्टेप असतात आणि एक एक स्टेप करण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा तास लागतात. सो त्यामुळे त्या दिवशी काहीच अपलोड केलं नाही. आणि मग त्यानंतर मोनेटायझेशनचा जो फॉर्म असतो तो मी फिलअप केला. फर्स्ट स्टेप फर्स्ट स्टेप होण्यासाठीच मला जवळपास संध्याकाळी सहा वाजले आणि संध्याकाळची जी म्हणजे सेकंड स्टेप जी होती तर ती मी सहा वाजता फिलअप केली. आणि त्यानंतर मला वाटलं जसं हे चार पाच तासामध्ये झालं तसं अकरा वाजेपर्यंत होईल. आणि अकरा वाजले, बारा वाजले, मला काही झोपच येत नव्हती. म्हणलं होईल की नाही, कारण कधी कधी मोनेटायझेशन जे आहे तर रिजेक्ट होतं जर आपण कॉपीराईट्स असेल आपल्या चॅनलवरती किंवा मग काही कॉपी असेल तर सो त्यामुळे मग चॅनल जे आहे तर मोनेटायझेशन रिजेक्ट होतं.
सो तीच भीती होती मला, कारण एक कॉपीराईट जे आहे तर ते मला माझ्या चॅनलवरती होतं. सो मग रात्रभर पूर्ण मला झोप नाही आली. मी प्रत्येक एक एक तासाला किंवा पंधरा मिनटाला जेव्हा वाटेल तेव्हा पाच पाच मिनटाला सुद्धा फोन चेक करत होते की काही मेल आलेला आहे की नाही, कारण ट्वेंटी ट्वेंटी फोर हवर्स यूट्यूबची जी टीम असते तर ती वर्कमध्ये असते. मला वाटलं की मग रात्री येईल, एकला येईल, दोनला येईल. रात्रभर झोपलेच नाही आणि सकाळी साडेचार वाजता फायनली मला मेल आला की तुम्ही आता यूट्यूबचे पार्टनर आहात. आणि त्यानंतर थर्ड स्टेप असते तर ती ऑटोमॅटिकली इन प्रोसेसमध्ये जाते आणि ती प्रोसेस होण्यासाठी कमीत कमी जे आहे तर ते तीन दिवस लागत असतात. पण तीही प्रोसेस माझी फक्त आणि फक्त चार तासामध्ये कंप्लीट झाली. आणि अंगारकी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी फायनली अकरा वाजता फायनली मेल आला मला की आता तुम्ही यूट्यूबचे पार्टनर आहात आणि तुमचं चॅनल जे आहे तर ते फुल्ली आता मोनोटाइज्ड आहे. सो एवढी हॅप्पी झाले, कारण एक तर अंगारकी चतुर्थीचा दिवस होता आणि त्या दिवशी मला हे सगळं काही म्हणजे गणपती बाप्पाचा प्रसादच म्हणावा लागेल जो मला भेटला होता. गणपती बाप्पांनी फळ तर मला दिलं होतं, कारण त्याच्या मागे माझे कष्टच तेवढे होते. कारण दहा महिन्याचा माझी दहा महिन्याची माझी जर्नी होती, झिरो हवर्स ते फोर थाउजंड हवर्सपर्यंतची जी माझी जर्नी होती ना ती खरंच सांगते खूप म्हणजे खूप सोपी तर नव्हतीच, पण एवढी अवघड पण नव्हती, कारण तुमच्यासारखे चांगले सबस्क्रायबर्स होते ज्याच्या ज्यांच्यामुळे माझा वॉच टाईम पण लवकर कवर झाला आणि फायनली माझं चॅनल पण monetize झालं. So again thank you so much all of you. आणि ही जी जर्नी होती ना, ह्या जर्नीमध्ये खूप अप्स अँड डाऊन्स खूप जास्त आले, पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त सपोर्ट जो केला ना तर तो म्हणजे माझे मिस्टरांचे मोठे भाऊ म्हणजे माझे जेठ. त्यांनी मला प्रत्येक वेळेस खूप सपोर्ट केला. जेव्हा कधी वाटलं की नाही आता मी करू शकणार नाही आणि की मला आता गिवअप करायचं आहे की ठीक आहे दादा आता मी करणार नाही, कारण स्टार्टिंगपासून ते माझ्यासोबत होते की तू कर, तू करू शकते. आणि हे डिसिजन जे आहे ते माझं होतं, पण त्याला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट जे आहे तर तो फक्त त्यांचाच होता. आणि प्रत्येक वेळेस त्यांनी मला खूप जास्त मोटिवेट केलं आणि आज ही जी पायरी चढते तर ती फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. जेव्हा मोनिटायझेशनचं मला कळलं ना, लिटरली माझ्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू होते, कारण खरंच दहा महिने खूप जास्त मेहनत घेतली होती. घर घरचं सांभाळायचं, बाहेरचं बघायचं, म्हणजे बाहेरचं म्हणजे फक्त आपले मुलं, त्यांचं एज्युकेशन, त्यांचं बाहेर त्यांना घेऊन जाणं वगैरे, त्यांना पण आनंदी ठेवणं, फॅमिलीला आनंदी ठेवणं, सोबत आपण पण हॅप्पी राहणं आणि हे जे यूट्यूबचे व्हिडिओज वगैरे क्रिएट करणं, त्याचं थंबनेल असतं, त्याचं एडिटिंग असतं, प्रत्येक गोष्ट ईच अँड एव्हरीथिंग म्हणजे सगळं काही मॅनेज करून आज फायनली मी इथे पोहोचले. आणि ह्याच सर्व कष्टाचं जे फळ आहे तर ते गणपती बाप्पांनी मला दिलं आणि हीच गोष्ट मला आज तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि so thank you so much, परत परत thank you so much all of you. तुमच्यामुळे आज हा आनंदाचा क्षण माझ्या लाईफमध्ये आलेला आहे.
आणि जर तुम्ही
तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, जर माझा व्हिडिओ बघत असाल ना तर प्लीज चॅनल आधी सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या लाईफस्टाईल म्हणजे माझ्या लाईफस्टाईलमध्ये मी काय करते किंवा मग काही टिप्स असतील, किचन टिप्स असतील, फे आपल्या हेअर टिप्स असतील किंवा मग एव्हरीथिंग आपल्या लाईफस्टाईलमध्ये जे काही घडतं, माझ्या लाईफमध्ये स्पेशली जे काही घडतं ईच अँड एव्हरी डे, प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला पण त्याच्यामधून काही नाही तर काही गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही शिकताल, काहीतरी तुम्ही लर्न करता त्याच्यामधून. अशा गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि स्पेशली म्हणजे लहान मुलांसाठी मी टिफिन सिरीज सुरू केलेली आहे, त्याचा मला खूप जास्त रिस्पॉन्स भेटला. एक दोन रेसिपीज ज्या आहेत तर त्या व्हायरल पण झाल व्हायरल पण झाल्या होत्या, त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर्स पण आहेत तर ते भरपूर गेन पण झाले. So thank you so much. परत परत जेवढं thank you म्हणू तेवढं कमीच आहे. बरेच चला आता मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.
आणि मग आपण.
आपण भेटूच पुढच्या छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजच्या दिवसासाठी बस एवढं काहीच, कारण मला ही गोष्टच मेन म्हणजे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करायची होती. बाकी गोष्टी ज्या आहेत तर त्या मी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच. तोपर्यंत बाय.